Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
कुसुंबा गावानजीकच्या उड्डाणपुलावरील खड्डा भयावह, ट्रक फसला,काही केल्या निघेना. नागपूर सुरत महामार्गावरील खड्ड्यामुळे होत आहे अपघात. नागपूर सुरत महामार्गावरील उड्डाणपुलावर पडलेला खड्डा गेल्या अनेक महिन्यांपासून केवळ चर्चेचाच नव्हे तर धोकादायक ठरतोय. धुळे शहरापासून जवळ असलेल्या कुसुंबा गावानजीक उड्डाणपुलावरील या खड्ड्यामुळे दररोज छोटे मोठे अपघात होत आहे. माल घेऊन निघालेला अवजड ट्रक बुधवारी रात्री या खड्ड्यानजीकच्या मातीच्या ढिगाऱ्यावर चढला. त्यामुळे या ट्रकला जागचे हलताही येईना. शर्तीचे प्रयत्न करूनही ट्रक बाहेर निघेना. बराच काळ या ट्रकला यामुळे अडकून राहावे लागले. मात्र पुढे खड्डा असल्याने मोठा अनर्थ टळला. अशा अनेक घटना या ठिकाणी रोजच घडत आहेत. काही महिन्यांपूर्वीच झालेल्या या उड्डाणपुलावर पडलेल्या खड्ड्यामुळे कामाच्या गुणवत्तेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. भल्या मोठ्या खड्ड्याची अडचण पाहता पुलावरील वाहतूक एका बाजूने बंद करण्यात आली आहे. परिणामी रहदारीची समस्या भेडसावते आहे. असे असूनही महामार्ग प्रशासन मात्र सुस्त असल्याने वाहनधारकांकडून संताप व्यक्त होतोय. प्रतिनिधी तुषार देवरे, Zep Marathi, देऊर. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.